चल. हा चला.
तुझा काय शेजा घेतलंस काय?
कसला?
आया फोटो काढतोस काय घेतलंस तुझं?
घेतलं सगळं. चले बेबी, बाय बाय.
जा.
चप्पल ठेवून द्या का?
हा.
हा, काळ्या चप्पल ठेवून दे.
हा. जा.
हा.
चला, फोन कर.
चला.
हा, चला.
बॅग बिग भरायची आहे.
पिशवीवर लक्ष ठेवा.
होय. चल गे.
Bye bye bye.
हा, बाय बाय. चिकू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस गावाला होतो आणि आता सुट्ट्या संपल्यात. आता जरा सकाळी घाई झाली नाही निघताना. आता चाललो आहे आम्ही, रिक्षामध्ये बसलो आहे, नेत्रावतीला जायचं आहे. आणि रिक्षा आपले गावातले काका आहे, ते हे रिक्षा घेऊन आलेत आपल्याला सोडायला. चिकूचं मन नव्हतं जायचं. चला जाऊया. चला, थोडे दिवस आता हे सगळं मिस करणार इकडचं. आता मी एवढ्या सगळ्या आठवणी घेऊन चाललोय, कॅमेऱ्यामध्ये कैद करून. चला. चला, जावा, सावकाश जावा.
हा ठीक आहे, ओके, भेटू परत.
होय, संगमेश्वरला आलेला आहे. चल तिकीट काढूया. ए य बॅग घे. आता मी तिघ जण आहे, दीपा पण आहे, चिकू आणि मी. चला, एक तिकीट आहे, बघूया काहीतरी ॲडजस्ट करूया. हे बघा, पावसाचं वातावरण झालंय, ढग पण आलेत. आता गावाला दर दिवशी पाऊस पडतोय.
परत.
ए गाडी किती लेट आहे रे? अर्धा तास? हा ना ना, अर्धा तास
नाही, झाले टाइम थोडं 15-20 मिनिटं लेट आहे.
ओके.
कुठे आले आता?
10:30 झालेत आणि ही गर्दी बघताय. आता ही हे जनरलची गर्दी आहे की रिझर्वेशनवाले आहेत काय माहिती नाही.
भोकेला आले.
कुठे भोकेला आले?
हां, 10:52चा टाईम दाखवतो.
ओके.
पप्पांना बोलली पुढे जा.
गेले.
पुढे दोन जनरल आहेत आणि मागे आहेत दोन जनरल. बबली पण निघाली, लग्नात गाणी म्हणून दमली.
तुझ्याकडे S2 मध्ये आहेस ना?
हो, दोन तिकीट.
2 तिकीट. ओके. हे तू ये. अरे जनरलमध्ये नको जाऊ, तिकडे चढायला भेटणार नाही. अरे मागे मागे ना लेडीज डब्यात घुस. तू जा ना, त्यांना घेऊन ये.
तसंच आहे ना, जा घेऊन ये पटकन पप्पाला.
काय सांगू? आणि संदीप काका
पप्पांना बोल पाठी जाऊया, लेडीज डबा पण पाठी आहे, जाणार तर बसायला जाईल ना हां,
लेडीज डब्यात तुला बसायला भेटेल, गर्दी नसते त्यामध्ये. ते लोक नाही चढले, गावाला राहिले तरी तू तरी जाशील.
जा जा लवकर, गाडी यायचं अजून टाइम आहे.
जा लवकर, टाइम आहे अजून.
10 52.
रवी पण तिकडे गेला.
जा तू पप्पाला बोल, पप्पाला बोल पाठी लेडीज डबा.
कोण सगळे गेले. हे बघा नागपूर मडगाव आले आहे. आता संगमेश्वरला थांबते ही गाडी. गर्दी नाही आहे यायला. आपल्याला हे कल्याणला वगैरे भेटेल मला वाटतं, हॉल्ट असेल.
क्लास आहे बघ, जनरल डबा.
जनरल डबा खाली आहे. आता क्रॉसिंगसाठी वाटतं थांबले नेत्रावती ह्या गाडीसाठी. हे ऑन टाईम आहे, गाडी चालते एकदम.
या
चला चक्क 1 तास लेट गाडी आहे नेत्रावती एक्सप्रेस.
आणि मी थोडस घेतलं.
बघा जनरल डबे तिकडे मागे आहेत, 19, 20, 21 आहे वाटतं. आपण उभे आहोत 18ला, 17-18मध्ये येईल आपला डबा S2. चला गावच्या सुट्ट्या संपल्या, आता मुंबईला
टायमिंग
जायचं मन नाही करत आहे, पण जाऊया थोडा. ह्या टायमिंगला बरेच दिवस राहिलो गावी, लग्न पण होते, कार्यक्रम सगळंच काय होतं, थोडं कामं पण होती. चला जाऊया आता, गाडी येईल आता थोड्याच वेळात. 1 तास लेट झाली आहे गाडी. गाडी आली बरोबर 11:25ला. चल चिकू हात पकड, हात पकड, माझा हात पकडून राहा.
डबा टाकायचा पटकन टाकून द्यायचा, आणि दोन्ही टाकायचं.
गाडी आली. जनरलला थोडी गर्दी आहे पुढे, एवढी पण गर्दी नाही. मी घेणार पिशवी. हा गाडी थांबल्यानंतर सोडू आरामात. चला गाडी आली नेत्रावती एक्सप्रेस. जनरलला एवढी गर्दी नाही आहे तरी पण सीट फुल आहेत, म्हणजे घुसायला भेटेल आतमध्ये. आता मागे कसं लेडीज डबा पण असतोय, त्यामुळे काय प्रश्न नाही. टाइम बघा बरोबर 11:30 झालाय, 11:30ला सुटले. चला परत येऊ पावसामध्ये. Bye bye Sangameshwar. चला गाडी निघाली.
आणि आमची 4 नंबर सीट आहे, लोअर बर्थ आहे, खालची आहे सीट. चिकू इकडे आरामात आहे, इकडे सीटवरती अजून कोणच नाही आहे. हे झोपा काढून घे तोपर्यंत, कोण नाही आहे तेव्हा. चिपळूण खेडला चढतील. किती नंबर आहे? हा 74-75, म्हणजे मिडल आणि अप्पर आहे. बरं आहे, एकाच डब्यामध्ये आहे. आम्ही तिकडे त्या डोरला आहे, आपला रणजित वगैरे या साईडला आहे. चला झोपून प्रवास आजचा. आणि गाडी किती लेट झाली ना तरी तुमचा टायमिंग जो आहे ना कव्हर करते. आता बघूया किती वाजता जाते ठाण्याला. आपल्या ठाण्याला उतरून मग डोंबिवलीला जाते. चला, मुंबईचा प्रवास चालू झालाय. मला मस्त बसून इकडे आणि जो काही खालचा सीट आहे गावचा निसर्ग बघत बघत जायचं. हे बघा काय सुंदर नजारा आहे इथला, एक नंबर. चला गाडी पनवेलला आली आहे. पनवेलला बरोबर 3:25ला पनवेलला आली आहे. गाडी खाली झाली तर पूर्ण. गाडी अर्धी खाली झाली, पूर्णच खाली झाली. हे बघा या साईडला ना गाड्यांमध्ये पाणी भरण्यासाठी इकडे सर पंप आहेत. चला पनवेलमध्ये आलेला आहे. पनवेलवरून ट्रेन सुटली आहे. हे बघा बरंचसं पब्लिक उतरलं इकडे.
चला ठाण्याला आलेलं आहे बरोबर 4:30ला. 3:47चा टायमिंग आहे, 4:30ला आले गाडी इथे. चला गाडी खाली आली, चले चला. लोकल ट्रेन पकडलेली आहे, कलव्याला पण पोचलेलं. वजन एवढं आहे ना, वर खाली वर खाली नाचायलाच एवढं म्हणजे जड आहे. हा कुठे आला, कुठे आला? कलव्याला. त्यानंतर काय आहे? मुंब्रा, नंतर
हा ना,
दिवा, इकडे ये, नंतर डोंबिवली, दिव्यानंतर कोपर,
डोंबिवली, कोपर नंतर डोंबिवली.
नंतर डोंबिवली.
आता मुंब्रा येईल.
हा
आता मुंब्रा.
चला डोंबिवलीला उतरलेलं आहे बऱ्याच दिवसांनी, म्हणजे गावाला पण एवढे दिवस होतो, त्यानंतर आज गाडी पण आली, डोंबिवली गाडी. बऱ्याच दिवसांनी डोंबिवली स्टेशन बघतोय. चला जाऊया आपण, आपल्याला इकडे वेस्टला जायचंय. चला ए घे बोचका घे डोक्यावर, हात दुखायला लागले. हे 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 ऐ ऐ ऐ ऐ राहू दे सोड.
हलका आहे.
हा चल हलका येतो ही बॅग.
द्या आता द्या. हा.
हे चिकू तुला यायचं नव्हतं ना, राहायचं होतं अजून. चिकू आहे ना तिकडे वाडीतल्या मुलं आहेत ना, लहान मुलं, आता सुट्टी पडली आहे ना सगळ्यांनाच, तर त्यामध्ये कसं मिसळून गेला होता आणि खेळायला वगैरे भेटायचं त्याला, म्हणून त्याला सकाळी यायचं नव्हतं, म्हणून बोललो मी दुपारच्या गाडीला जाईल, पण नंतर रेडी झाला, मग लगेच तयारी केली आणि निघालो आम्ही, कारण तिकीट होती ना, त्यामुळे तसा आरामात प्रवास झाला. चला डोंबिवलीला आलेला आहे.
तर इकडे प्लेटमध्ये खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि खेकड्यांचे जे डेंगे आहेत, पाय आहेत, आंगडे, तर त्याला जरा मिक्सरला लावून घ्यायचे, त्याचं पाणी काढायचं आहे आपल्याला. आणि इकडे आंगडे वगैरे बघताय, बऱ्यापैकी असे अंड्यावाले खेकडे होते. बघा अंडी वगैरे दिसत आहेत. चला 3 खेकडे होते, मस्त याचा रस्सा बनवायचा आहे. बारीक झालं एकदम. त्याच्यामध्ये पाणी टाकून मस्त गाळून घेऊया आपण, आपल्याला ते रश्श्याला कामाला येईल. चविष्ट होतो एकदम रस्सा असा. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओमध्ये पिऊला बघताय, कारण पिऊ गावी नव्हती आली. आम्ही चिकू आणि मी दोघंच गेलो होतो. तर बरेच दिवस आम्ही राहिलो आणि आता चिकू गेलेला आहे मामाकडे. आणि हा व्हिडिओ मी 5-6 दिवसानंतर आता शूट करतो आहे, एंड करतो आहे. तर एंडला आम्ही तुम्हाला खेकडा रस्सा काय दाखवणार आहेस?
खेकड्याचं थपथपीत.
ओके, खेकड्याचं एकच आम्ही असं कालवण करणार आहे.
कालवण नाही, असं थपथपीत करणार.
ओके, थपथपीत भातावरती, आणि खूप छान लागेल. आपले खाडीचे खेकडे आहेत, तर मस्त मिक्सरला वगैरे लावून घेतलेले आहेत. आता ते जरा पाणी गाळून घ्यायचं आहे ते. हे बघा, म्हणजे आपल्या रस्स्याला पण चांगली चव येते.
खेकडे जरा बऱ्या साईजवाले होते, मीडियम साईजवाले होते, 3 खेकडे होते. तर आपल्या गावच्या व्हिडिओ आहेत ना सगळ्याच लेट आल्या, कारण गावाला नेटवर्क नसल्यामुळे व्हिडिओ अपलोड होत नाही. त्यामुळे मुंबईला आल्यानंतर व्हिडिओ अपलोड करावे लागतात आणि एडिटिंगला थोडा टाईम जातो. मी कसं काम करून नंतर मग एडिट वगैरे हे करतो, तर त्यामुळे जरा वेळ लागतो. बाकी तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आणि आपल्या चॅनलवरती कोण आता नवीन असेल, आमचे व्हिडिओ जर का आता कोण नवीन बघत असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. ह्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे अजून तू?
त्यामध्ये कांदा, टमॅटो,
ओके
ते आता मी दाखवेन.
Okay okay. तर इकडे आपण डेंग्यांचा मिक्सरला लावून आहे ना पाणी काढून घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं आहे, त्या कपच्या वगैरे साईडला केलेलं आहे आणि हे पाणी वेगळं केलेलं आहे. तर ते आपल्याला हे रश्श्यामध्ये टाकायचं आहे. ह्याने चांगला रश्श्याला ना चव येते, खायला खूप छान लागतो. तर इथे कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये गेलेले आहे ही लसूण, कढीपत्ता आणि आपल्याला त्यामध्ये कांदा आणि कोकम आणि टोमॅटो हे एवढं आपल्याला यूज करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे तो वाटण केलेला कांदा खोबऱ्याचा मसाला. चला मस्त कांदा व्यवस्थित परतून घेऊ. त्याच्यामध्ये आता हे कोकम आणि टोमॅटो गेलेला आहे, तर मस्त परतून घेऊ आणि त्यानंतर बाकीचे मसाले टाकू. इकडे आता हळद, सगळे मसाले टाकून घेऊ, लाल तिखट, कोकम टाकून पण आहे ना खेकड्यांचा जो मसाला आहे ना खूप छान लागतो, खेकडा रस्सा. आता हा कोणता वाटलेला मसाला, गोडं वाटण. आमच्या प्रत्येक रेसिपीमध्ये आहे ना आम्ही तेल वगैरे ना थोडं प्रमाणात यूज करतो, जास्त तेलकट पदार्थ बनवत नाही, हा ना. आणि मच्छी जरी फ्राय करायची असेल ना तरी एकदम सुकी सुकी असते, ऑइल फ्राय नसते जास्त. आम्ही नॉर्मली साईडने थोडंसं तेल सोडतो आणि तशीच खायला खूप छान लागते. आता आपण हे खेकड्याचं जे पाणी काढलं होतं, आंगड्यांचं पाणी, ते आता टाकून घेऊया त्यामध्ये. वाव, रस्सा खूप छान लागतो. हे बघा रश्श्याला चांगले ना उकळी आले, त्यामध्ये आपण आता खेकडे टाकून घेऊया. हे बघा हे पेंदा गेला आता, मस्त 3 खेकडे होते, पेंदे वगैरे जरा मस्त बऱ्यापैकी होते. आणि हे आंगडे, आंगडे खायला खूप छान लागतात. मला जास्त ह्याच्यातले आंगडे खूप आवडतात आणि भरलेले आंगडे आहेत हे खेकडे. हे बघा हे बघा, मस्त आपले खेकडे रेडी झालेत, शिजलेत चांगले. हे बघा, कलर चेंज झाला, रेड रेड झाले. हे बघा, आणि रश्श्याला पण चांगला कलर आला आहे, उकळी पण आले आणि पेंदे पण चांगले शिजलेले आहेत. तर चला जेवायला बसूया आता मस्तपैकी. तर मस्तपैकी जेवायला बसलो आहे आणि इकडे डेंगा बघताय, मस्त शिजला आहे. आणि जेव्हा आपली खाडीची खेकडी आहे ना, जेव्हा शिजते त्यानंतर त्याचा कलर चेंज होतो, असं लाल लाल होतात. मग एक पेंदा घेतलेला आहे. तर या रात्रीचं जेवण करायला हे बघा, रस्सा आणि भात आहे मस्तपैकी. आज दोन हात मुंबईला आल्यानंतर या मस्तपैकी रात्रीचं जेवण करायला. डेंगा बघा कसला आहे. तर मंडळी, फायनली मुंबईला आलेलो आहे आणि सकाळी निघताना खूप घाई झाली, कारण चिकुल्याने निघायचं नव्हतं. तर त्यामुळे प्लॅनिंग केलं की नेत्रावतीने नाही जायचं, की दुपारच्या गाडीने जाऊ, म्हणजे त्याचं मन बदललं असतं. पण नंतर मग अचानक तयार झाला आणि 10 ते 15 मिनटामध्ये तयार केलेली आणि आम्ही निघालो. होते तसे कपडे फटाफट भरले बॅगेमध्ये आणि आम्ही निघालो फटाफट. त्यामुळे थोडी घाई झाली, जास्त काही गावचे फुटेज घेता नाही आले ह्या व्हिडिओमध्ये. तर हा प्रवासाचा व्हिडिओ होता आणि मुंबईला आल्यानंतर मस्त खेकड्यांचा रस्सा वगैरे खाल्ला. तर जेवण झालं आहे आणि आता जरा निवांत बसलो आहे. चिकूला थोडे दिवस अजून सुट्टी आहे, तो आता मामाकडे वगैरे गेलेला आहे. आता त्याची शाळा वगैरे चालू होईल त्या टायमिंगला येईल. थोडे बाहेर त्याला फिरू दे, जरा मजा वगैरे करू दे, कारण इथे पोरं एवढी खेळायला भेटत नाहीत त्याला, तर घाटकोपरला जरा भेटतात. तर त्यामुळे तो आता तिकडे गेला खेळायला. तर आम्ही येताना तिघंजणं होतो. माझा छोटा भाऊ, त्याची वाईफ होती आणि मी आणि चिकू, असे आम्ही तिघंजणं आलो येताना. एक तिकीट होती, पण वरच्या सीट वगैरे सगळ्या खाली होत्या. तर तिथे जे जनरलवाले जेवढे घुसले होते ना, ते सगळेजणं बसले होते वरती, पण त्या सीटवरती कोण आलं नाही. काय माहिती, कन्फर्म तिकीट असूनसुद्धा कॅन्सलसुद्धा झाले असतील त्या तिकीट, पण कोण आलं नाही. आम्ही फक्त खालती बसलो होतो आणि चिकूला मस्तपैकी सीट वगैरे भेटली होती. तर चला, आलेलो आहे आता मुंबईला. आता मुंबईतला सर्व काही व्हिडिओ वगैरे येतील. तर चला, नंतर मग कधी जर जाणं होईल गावी तर गावच्या सर्व व्हिडिओ त्या टायमिंगला येतील. तर चला, आज मस्त खेकड्यांचा रस्सा वगैरे केलेला मुंबईला आल्यानंतर. गावी तर एकदा आम्ही खाल्लेला, मस्त छान लागला. तर चला, हा एकंदरीत प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. ह्या सर्व आठवणी मी कॅमेऱ्यात कैद करून मुंबईला आलेलो आहे. <laughs> तर चला, बाय बाय.